त्यांच्यासाठी फायद्याचं आहे.
महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याकडे सर रुग्णांची संख्या देखील वाढताना दिसते आहे विविध प्रकारे, म्हणजे त्यांचा जो खर्च आहे रुग्णांचा तो प्रचंड असतो. या जीएसटी करप्रणालीमुळे 36 अत्यावश्यक जीवनरक्षक औषधांच्या किमती कमी होणार आहेत. कर्करोग आणि इतर दुर्धर आजार आहेत त्यांच्या उपचाराचाही खर्च कमी होणार आहे.
बरोबर.
यामुळे रुग्णांना कशा प्रकारे मोठा दिलासा मिळेल?
अगदी तुम्ही आता एक जागतिक पातळीवर विचार केला तर हे कुठलेही ज्याला आपण म्हणतो की सर्जरी असते ही खूप खर्चिक आहे आणि त्या हिशोबाने कित्येक जे बाहेरचे रुग्ण हे भारतात येतात अशा अशा प्रकारची सर्जरी करून घ्यायला, जास्ती करून युनायटेड अमिरेट्स असतील, आफ्रिकन असतील, ते इकडे येतात. त्याचं कारण तिथे आहे की आपल्याकडे बाहेरच्या जगाच्या मानाने खूप माफक दरामध्ये या सगळ्या सुखसोयी मिळतात. अगदी उदाहरण घेतलं तर आता मुंबईमध्ये 2 किंवा निदान 3 ठिकाणी तुम्हाला कॅन्सरवरती उपचार मिळू शकतात. तर हे जे जी ज्या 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 गोष्टी म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की एकूणच माणसाच्या म्हणजे सर्व्हायव्हलसाठी आवश्यक आहेत आणि तिथे जो खर्च होतो तो कसा कमी व्हावा त्या दृष्टीने जीवनावश्यक, आपण एक जीवनावश्यक वस्तू म्हणतो, इथे तर तुमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि त्या दृष्टीने जी औषध आहेत त्या त्या औषधांवरती हा कर कमी केल्यामुळे हा एक मोठ्या प्रकारचा दिलासा मिळेल.